I am Nagnath, belong to farmer family. कशी गोटा किती फार छान दिसतोय. आता व्यवस्थित आहे. ते आमच्या गाई चरत आहे. गाईचं दृश्य तुम्हाला मी दाखवतो. गाई दिवसभर चरून आहे, आता सायंकाळी बांधून दूध काढायचे, तरी पण इथं चरत आहे. बघा आता पहा हे गाई, हे असं असतं मुक्त संचार, मुक्त संचार गाय पालन. गाई चरत आहेत चांगल्या प्रकारे.
राजू.
बघा आता बांधून दूध काढायची वासरांची ह्याची. मुक्त संचार पद्धत गाय पालन. बघा लाईव्ह व्हिडिओ. गाई चरत आहे तसं फार छानपैकी.
हे.
बघा आता हे वडिलांनी धरलेलं आहे गोऱ्याला, गोरं हे करत आहे. हे बघा असं गाई चरत आहेत मस्त छानपणे. बघा
उया.
हे आमचं कृषि गावगाडा चॅनल आहे.
उया.
गाई चरत आहे. बघा हे छान.
हे. उया. उया. गोर गेलं बघ वारस पण तिकडे. का आता ते धरला उय का गोर गेले तिकडे कशाला गेलीस तू? येत्या.
आता इथं नाव आहे म्हणून इकडे पुढे गेले.
ते गोर गेले ते ह्याला धरला बाया येऊन शोधून हारे. उया. त्या तिथे पान लागला इकडे कशाला?
सब पुराणं सोडवावं लागते. हा नको नको, हा नको नको म्हणता म्हणजे ते एका माळा पडताय, एका माळा पडताय.
होय.
फार किती सुंदर दृश्य आहे, निसर्गरम्य वातावरण शेतामध्ये.
बाबा दिलाय ना. जीव खायला जाताय का?
आहे. ये ये. राजू कुठं आहे?
राजू कुठे किंता आहे की कुणाचा आहे? जसा जसा दिवस वाढला तसा तसा जीव थोडा असतो.